मंत्री उदय सामंत यांनी घेतली दीपक बोराडे यांची भेट महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी आज धनगर आरक्षण आंदोलक दीपक बोराडे यांची आंदोलनस्थळी येऊन भेट घेतली आहे धनगर समाजाला आरक्षण मिळावं ही आमची भूमिका आहे मात्र दीपक बोराडे यांच्या प्रकृतीची देखील आम्हाला चिंता आहे असं म्हणत त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे महाराष्ट्र राज्याचे मंत्री उदय सामंत हे आज मराठवाडा दौऱ्यावर होते यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांच्यासह त्यांनी जालना जिल्ह्यात जालना विधानसभा क्षेत्रात झालेल्या अतिवृष्टीचा दौरा केला हे करत असताना त्यांनी अंबड चौपुली इथं धनगर आरक्षण आंदोलक दीपक बोराडे यांच्या उपोषणाला भेट दिली यावेळी आरक्षणाचा प्रश्न महत्वाचा असल्याचं सांगत त्यांनी दीपक बोराडे यांची प्रकृती देखील महत्वाचं असल्याचं मत व्यक्त केलंय हा विषय मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकीन असंही ते यावेळी बोलताना म्हणाले यावेळी आमदार अर्जुन खोतकर युवासेना सचिव से अभिमन्यू खोतकर यांच्यासह शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते या आ, आ, हो तर या बाबतीमध्ये मी मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसामुळे जे नुकसानी झालेली आहे त्याची पाहणी करण्यासाठी आलो होतो विशेषतः जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर माझे मंत्री आणि आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अर्जुन भाऊने मला सांगितले की आमचं एक सहकारी तिथं आंदोलन करतो आहे समाजाच्या मागण्यांसाठी तर शेवटी आंदोलनाच्या बाबतीमध्ये मी नक्की त्यांनी जे मला सांगितले की मी मुख्यमंत्री मोदी यांना सांगेन आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेबांना नक्की सांगेन परंतु शेवटी त्यांची प्रकृती देखील आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे आणि म्हणून मी प्रकृतीची चौकशी त्यांची करायला होतो आल्यानंतर एक समाधान एवढ्यासाठीच झालं की आपली मागणी पूर्ण करत असताना दुसरं कोणाचंही आम्हाला नको अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे आणि आदिवासी समाजाला जे आहे त्याचं देखील काही कमी होतं कामा नाही ही दीपकजींची भूमिका आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आरक्षणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले होते संदर्भात त्यांनी माझ्याशी आणि अजून दोनशी चर्चा केली आम्ही मुंबईला गेल्यानंतर आमचे मुख्य नेते माननीय ने एकनाथ शिंदेसाहेबांशी चर्चा करू शेवटी शिंदेसाहेबांची देखील ही भूमिका होती की एखादी व्यक्ती उपोषणाला न्याय हक्कासाठी बसलेली असताना त्याची विचारपूस करणं गरजेचं आहे त्याच्या पकृतीची चौकशी करणं गरजेचं आहे त्यामुळे म्हणून त्यांनी जे जे काही मला सांगितलं ते मी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांशी स्वतः चर्चा करेत आणि मग सोबत आणि मुख्यमंत्र्यांच्यासाठीच मनोज जरंगांचे ज्यावेळेस उपोषण सुरू होते त्यावेळेस सरकार आणि मनोज जरंगे यांच्या ते दुबा म्हणून तुमच्याकडे पैसे घ्यायचं सातत्याने तुम्ही आंतरवादी सराष्टीतून जरंगे यांच्या उपोषण का त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते सरकार दरवारी मागण्याचा प्रयत्न केला आता पण सारख्या पद्धतीने पाहायला मिळतात माझ्यासारखा कार्यकर्ता असं समजतो की समाजातला जो प्रत्येक घटक आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे त्यांनी ज्या काही शासनाकडनं अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्या जर नियमामध्ये असतील त्या पूर्ण झाल्या पाहिजेत त्याच्यामुळे मनोजजी असतील दीपकजी असतील लक्ष्मण हाके असतील यांना अनेक वेळा भेटण्याची मला संधी मिळालेली आहे आणि मी कधीही समाजा समाजामध्ये वाद लागेल किंवा समाजा, समाजामध्ये वाद लागून राजकीय स्वार्थ आम्ही काहीतरी मिळू अशा भूमिकेतनं कधीच त्यांच्या व्यासपीठावर गेलेलो नाही आणि म्हणून दीपकजींना भेटायला आलेल्यानंतर जे समाधान वाटलं ते हेच की त्यांनी सांगितलं की जरी आम्ही ही मागणी करत असलो तरी आदिवासी समाजाचं काहीही कमी होऊ नये याची देखील दक्षता कशा पद्धतीनं घ्यायचे हे देखील त्यांनी मला सांगितलं ते जे माझ्याशी जे जे काय बोललेले आहेत ते मी माननीय शिंदेसाहेबांशी बोलेल आणि त्याच्यानंतर शिंदेसाहेब योग्य <laughs> ते मार्गदर्शनावर एक शेवटचा प्रश्न दीपक बोराडे यांची मागणी त्यांना आदिवासी समाजसुद्धा विरोध करता आणि जर सरकारने बोराडे यांची मागणी पूर्ण केली तर त्यांचा समाज सरकारच्या विरोधात जाईल अशीच दिनकर समाजाची मी एकच सांगतो की आदिवासी आदिवासी समाजानं देखील कुठेही गैरसमजाला बळी करता का मी जे आत्ता दीपकडे करतो त्यांनी कुठेही असा शब्द वापरला okay. नाही की आदिवासी बंधुभिनींचं कमी करा त्यांचं तर म्हणणं आहे की आदिवासी बंधुभगिनींचं आहे तसं ठेवा आणि त्याच्यातनं त्यांनी जे काही मार्ग सांगितलेला आहे तो मी माझा अधिकार नाही म्हणून मी सांगितलं की आमचे मुख्य नेते एकनाथ साहेबांशी मी चर्चा करेन आणि त्यांच्या पुढाकारांना आम्ही मुख्यमंत्री मोदयांशी देखील चर्चा करू